कच.
कच.
Keshav.
Keshav.
हा.
व वरुण.
वर हा.
काय माझ्यावर न न
वरुण.
Ten, nine, eight, seven. दे काठी दे.
मी बोलू?
छप.
इथे तर नाही बोलली.
बोलला नाव ऐका. ए
बोलली ती तेवढं.
मी आठवत होती.
तुझ्यावरती भेंडी झाली. अरे तो तुमच्या एरियात राहतो ना.
अशी बोलली ती पूर्ण शब्द.
बोल बोल. तो तो
Ten,
दे पाच दे मला.
एवढ्या लवकर
nine, eight, seven,
मग काय?
ती वाजत
तुझ्यावरती आधी एक भेंडी चढली आणि तू परत एक करतोय.
six, five, four, three, two, one.
लगेच पाच दे.
पे भेंडी चढली. चला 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 चला.
गरमीचा डान्स कर.
हे बघ,
हा हाय गरमी कर. हाय गरमी कर.
हा जर
इकडे कर, इकडे कर.
ए नाही नाही, करायला
करायला लागणार.
मग काय डेअर आहे.
लागणार.
डॅड आहे. उठ उठ.
ए काय कशाला त्या लँडमार्क मध्ये जे बोललो ते पण नाही केला.
हा हा सांगू नको कोणाला.
बघ ना, काढ नाही करत हा.
उठ. ए उठा, ए उठा करू दे.
नाही.
ए कर.
ए करायला लागणार.
तू पण खुर्ची का पाच पाच सगळ्यांकडे.
हा. श. तिच्याकडची नावं संपली पण तो श नाही संपत.
हिला हिला लेट रोग आहेत ना नाव बोलायला. जा बोल आता शहर बोल.
चल, तीन, दोन, एक, चालू कर.
दोन एक चल कर. चल.
अशी गोल फिर पूर्ण.
हा गोल फिरला.
नाही लागणार पण तुला. हे बघ असं, हे बघ असं.
असं असं. हा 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 बरोबर.
तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, बस.
चल. बस.
मुस्लिम लोक काय वाचतात?
काय वाजतंय?
अरे तो चंदनला काय बोलतात?
ए हा चंदन. तो मी बोलली. अरे देव काय कानाखाली.
हा नाही बोललीयस.
मी बोलली कचा वेळेस.
नाही. अरे क-
यश.
हा यश.
चंदन.
यश.
ओ
चंदनला काय बोलतात?
श श श शशांक.
क क वरून
क वरून
कमलेश.
कमले श श
साक्षी.
साक्षी.
ओ
ओ व्हेरी गुड, व्हेरी गुड. मला अजूनपर्यंत आठवलं नाही.
अरे
Sakshi. C S H I Sakshi आहे ना?
श आई वरून आहे ते नाव
शी.
शी शी वरून
रेअर आहेत.
एस एच I आलं बरोबर.
ठेव ना बाबा, ती तिचं आहे.
ईशा.
मी लावणार आहे मग पागल.
हा मी लावू शकतो. ईशा.
अरे तिचं आहे ते. ती तुझी मेहंदी
घेऊ ना.
ईशा. आ आ
ओ.
आ मेरी जा.
अ
ए अ अ
खाती है पान.
अ
अनया या.
या रे या सारे या गजाननाला.
सारे
य ना.
गणपती बाप्पा.
चिरी नी न.
आपल्या शा क्लासमध्ये पण एका मुलगा.
न.
को चाललंय? तू काय बोलला?
कृतिका.
हा.
मला माहिती.
कुनील कुनील
नको सांगू, चल. सुनील.
हा कुनील.
काय? कुनील कुनील नसतं, कुणाल असतं.
हा.
नाव बोलला. भेंडी चढली, डॅर आला, डॅर आला, डॅर आला.
माझे दोन भेंडे.
ए ए जे ह्याला सांगितलं ते समीर दीदीला.
हा.
तिला तसा डॅर दिला.
हा.
तुला पण तसा दिला का? कारण की मेजॉरिटी मीच.
उडी मार तू इकडनं, तू इकडनं उडी मार.
ए, तिला हायटीची भीती वाटते पागल.
आणि मी उडी दाखव मारून दाखवतो बेडवरून.
ए
तिकड नाही, बेड बेडवर उडी मार.
नाही शान्या. अरे नाही रे, तू उडी मारायवर कशाला लागलाय?
सायकल. मला उडी मारायला आवडते.
काय? हे लोक अजून सुटतायत दोघांमध्ये.
या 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 या.
हे हळूच मारणार, टेन्शन घेऊ नका.
अरे यार, अरे
माझा हात जोरात नाही ना.
कराटेमध्ये होती.
यार, मारते, अरे मारते रे.
हे मग जरा
ब्लॅक वन झालेली आहे.
माझे म्हणजे
ए नाही नाही, मी हळूच मारते. या. बस.
श होतं ना. बोल.
मी बोलणार कसं काय?
तूच बोलणार. तुझ्या
हा हा,
तुझी भेंडी चढली मग
आता तू आहेस.
नाही नाही.
मी स्टॉप बोलणार ना तो.
हा, तो बोलणार, स्टॉप बोलणार.
अच्छा हा. स्टॉप.
तुझ्यावर आलंय.
X Xavier.
Oh my God, J V S तरी बोलायला पाहिजे होतं.
झेवियर. र र
र र
र र र र.
अरे माहिती आहे, अरे तू एकच भेंडी झाली आहे.
रुपेश. यारे, ते दोन मिनिटं चढले.
दोन झाले, दोन झाले.
एकच भेंडी झाली आहे.
हा हा.
एकच झाले.
भेंडी कुठे माझी अर्धी चढलेली अजूनपर्यंत? आता चढली.
हा.
हा.
चढली कशी चढली?
तुझ्यावर दोन चढून पण तुझे माफ केले.
अशी गोविंदा पथक सारखं चढतात.
हा, गोविंदा पदक.
ए चल, काय होतं?
काय?
काय बोललेला तू? रुपेश. श.
श.
काश मी बोलणार. हा सुनील, चिनील,
येत्या.
मस्त
मुनील.
हे झालं, तुझ्यावरती पण चढली एक
मस्त.
ये तुझ्यावरती
भेंडी.
सुनील सुनील.
आ, सुनील शब्द ये.
दोन भेंडी झाली हा.
दोन भेंडी.
नाही, एक एक.
हा, एक एक.
माझ्यावर नाही एक पण. माझ्याकडे दोन.
दोन आहे, झाले ना ते.
ह्याच्याकडे बिचाऱ्याकडे चार होते, संपले ते. जे की मी तुला दिले.
बोल.
संपले ते नाही, माफ केले.
बोल.
बोल.
बोल तू.
तू बोलणार.
कवर ए दोन झाले आहे आता.
चला, डेअर आहे तुझ्यावरती की गुच्छा खातोय.
मी काय बोलणार?
भाग्यश्री.
मला
मला आज नोरा फतेही बघायचाच आहे. आज बघूनच राहणार आहे मी फक्त आहे ना.
तू उभं राहून उभं राहून नोरा फतेह करायचं.
नाही रे, उभं राहून नाही. ए उठे.
लवकर ये तू. किती वाजता ना?
जागा
लो एवढ्या लवकर येणार.
ए थांब थांब, मी पाच पर्यंत मोजणार.
पण झालंय ते एकदा.
परत येणार.
काय ए हे काय हे काय
तू मगाशी त्यांनी असं केलेलं ना.
झ झ झ झ झे.
बदली आज का?
जे जयेश.
श श.
श श
मी तुझ्याबरोबर खेळू?
असं असं.
हा, ते रोज खेळतात तर हे मला दिले तू खेळायला.
मला पाच.
हे बघ असं, हे बघ, हे असं असं आलं असं.
हा स्पानू, तुला खेळायचं आहे?
श श. दे ना त्याला.
एट सेवन सिक्स.
नाही येत आहे.
तिला दे.
झालं, मी बोलले.
साक्षी, मी बोललो साक्षी.
मला दे स्वरा.
स येत आहे.
स येत ते.
स
श श पाहिजे.
स ना श आलाय.
श वाय म शमी.
भेंडी फुटली.
काय?
स्वरा बोलला.
स्वरा बोललास.
मग काय?
मग भेंडी.
ए, दोन झाले याचे. आता काय बोलायचं याला?
हा बोल.
सारे या सारे.
ए नाही नाही नाही, ते असं असं उभं राहून नारा ते उभं राहून नारा फते करतात ना, ते कर.
आता उडी मारायची, आता उडी मारायची भेंडी.
शाळेत केलेलंच नाही एकदा.
वेदांत दाखवताना.
प्रतीक्षा मिसची ऍक्टिंग कर. जाणारच नाही.
नाही, उभं राहून इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. स्पायकीकडे तोंड मारून राहा उभा.
हा.
स्पायकीकडे तोंड उभा करून राहा.
मी केलेलं, मला नाही होत.
घे जायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
पाच, सहा, सात,
सात, आठ,
आठ,
आठ, नऊ.
नऊ, दहा.
नऊ.
कोण बोलले?
ही बाई.
अरे गप्प बसायला पाहिजे होतं ना येडी.
ही ही एकदम फील मध्ये काउंटिंग घेते. न न अर्जुन न.
जान्हवी.
हा, न न.
जाणवी भेंडी चालली.
नाही नाही नाही, भेंडी नाही, तू जेव्हा बोललेली आधी.
नाही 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 नाही. नाही, घे चल जान्हवी, बघ.
व
बोल.
व वजनातला. व वजन वजन हा वजन.
तिचं वजन.
हा, पन्नास किलो, पन्नास किलो. हम्म, बोललो.
अरे वैष्णवी, वैष्णवी.
न वय व हा.
बी.
तुझे
आवाज.
येतो.
मौर्य असत, मौर्य नाव असत, मौर्य नाव,
अरे मी मी गणपती बाप्पा मोरया हे बोललो. नाही बोल काकी, नाही बोललो.
मौर्य नाव असत.
मोरया गणपतीचे नाव आहेत ते.
छे छे.
हा मग नाव आहे, नाव आहे, नाव.
ए.